नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकावर पहिली फवारणी घेत असताना नेमके आपण कोणते घटक वापर करणे गरजेचे आहे, ते घटक वापरत असताना आपण त्या घटकापासून कोणकोणते फायदे आपल्याला होणार आहे आणि सोयाबीन पिकावर खोडमाशी, येलो मोझॅक यासारख्या रोगावर 100% नियंत्रण मिळवून आपण सोयाबीन पिकापासून अधिकाधिक उत्पादन कशाप्रकारे घेऊ शकणार आहोत याची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावर पहिली फवारणी घेत असताना 20 ते 25 दिवसानंतर घेणे गरजेचे आहे किंवा आपण जे काही 20 दिवसानंतर सोयाबीन पिकावर तणनाशकाची फवारणी करत असतो, तर तणनाशकाची फवारणी केल्यानंतर 3 ते 4 दिवसात आपण सोयाबीन पिकावर पहिली फवारणी घेणं गरजेचे ठरते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावर आपण तणनाशकाची फवारणी केल्यानंतर जो काही सोयाबीन पिकाला शॉक त्या ठिकाणी बसलेला असतो किंवा आपले सोयाबीन पीक हे पिवळे पडलेले त्या ठिकाणी काहीसे आपल्याला पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपण सोयाबीन पिकावर पहिल्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. तर आता सोयाबीन पिकावर पहिली फवारणी घेत असताना आपण खोडकिडीचे नियंत्रण करण्यासाठी या पहिल्या फवारणीमध्ये जबरदस्त कीटकनाशक वापर करणे गरजेचे आहे. तर आता कीटकनाशक वापर करत असताना आपण अलिका या कीटकनाशकाचा नक्कीच त्या ठिकाणी वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला दोन घटक प्रामुख्याने अलिकामध्ये पाहायला मिळते. पहिला घटक आहे थायमोथॉक्झम आणि दुसरा घटक आहे लॅम्बडा सायलोथ्रिन. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेले अलिका अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला खोडकिडीच्या माशीसाठी किंवा किडीचे नियंत्रण करण्यासाठी होणार आहे. याचा वापर आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 12 ग्रॅम घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण इमामेक्टिन बेन्झोइट हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक या सोयाबीन पिकाच्या पहिल्या फवारणीमध्ये नक्कीच वापरू शकता. हे वापरत असताना आपण 10 ते 12 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण दोनपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करून आपण आपल्या सोयाबीन पिकावर खोडकिडीसारख्या रोगावर नियंत्रण त्या ठिकाणी मिळवू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट असलेले टॉनिक आपल्याला वापर करणे गरजेचे आहे. तर आता टॉनिक वापर करत असताना आपण सिजेंटा कंपनीचे इसाबियन किंवा PI कंपनीचे बायोविटा यक्स या दोनपैकी कोणत्याही एका टॉनिकचा वापर 15 लिटरच्या पंपासाठी 35 मिली करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, दोन्ही टॉनिकचे जबरदस्त रिझल्ट आपल्याला आपल्या सोयाबीन पिकावर त्या ठिकाणी जोमदार फुटवा, वाढ, येणाऱ्या काळामध्ये जबरदस्त फुलधारणा झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण या सोयाबीन पिकाच्या पहिल्या फवारणीमध्ये 12-61-0 या विद्राव्य खताचा जर वापर केला तर आपल्याला जबरदस्त हिरवेगारपणा सोबतच फुटवा झालेला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये 12% नत्र आणि 61% स्फुरद अशा प्रकारे आपल्याला अन्नद्रव्य या 12-61-0 या विद्राव्य खतामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 80 ते 100 ग्रॅम वापर करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सोयाबीन पिकावर पहिली फवारणी घेऊन खोडमाशी सोबतच अधिकाधिक फुटवा, अधिकाधिक हिरवेगार आपण सोयाबीन त्या ठिकाणी ठेवू शकतो. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावर पहिली फवारणी घेत असताना योग्य पाण्याचा वापर त्या ठिकाणी करणे गरजेचे आहे. सोबतच आपण जे काही औषधे आपल्याला सांगितलेले आहे ते औषध आपल्याला मापातच त्यामध्ये टाकणे आवश्यक आहे. त्यानंतर जमिनीमध्ये ओलावासुद्धा असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर गोष्टी आपण आपल्या सोयाबीन पिकावर किंवा कोणत्याही पिकावर फवारणी दरम्यान काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या फवारणीचा जबरदस्त रिझल्ट आपल्या पिकावर पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.